Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मुंबईतील दादरमधील एका हाय प्रोफाईल शाळेतील शिक्षिकेला अल्पवयीन विद्यार्थ्याशी शारीरिक संबंध ठेवल्याचा प्रकार समोर आलाय. यानंतर संबंधित शिक्षिकेला अटक करण्यात आली आहे. आता या प्रकरणात एक नवीन ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळत आहे. जामीन मिळवण्यासाठी केलेल्या अर्जात विद्यार्थिनीचा शिक्षिकेच्या प्रेमात होता असे पुरावे शिक्षिकेकडून कोर्टात सादर करण्यात आले. अटकेत असलेल्या शिक्षिकेने जामीन मिळवण्यासाठी अल्पवयीन मुलाने पाठवलेले प्रेमपत्र आणि चॅटिंग कोर्टात सादर केले आहेत. त्यामुळे सदर प्रकरणाला नवीन वळण मिळालं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यावर तीव्र नाराजी असल्याची चर्चा आहे. संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांचे एकनाथ शिंदेंनी कडक शब्दात कान टोचल्याची माहिती समोर येत आहे. मंत्री आणि आमदाराच्या बेशिस्त वक्तव्य आणि वागणुकीमुळे पक्षाची प्रतिमा डागाळत आहे. त्यामुळे असा बेशिस्तपणा खपवून घेणार नसल्याची ताकीद एकनाथ शिंदे यांनी दिली. राज्याच्या राजकारणात गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या घडामोडी घडल्या. दोन हजार बावीस साली शिवसेना पक्ष फुटला. एकनाथ शिंदे यांनी समर्थक आमदार आणि खासदार यांना सोबत घेऊन बंड केले आणि आपणच खरी शिवसेना असल्याचं सांगितलं. राज्याचं राजकारण बदललं, राज्यात सत्तांतर झालं. या सर्व घडामोडींमध्ये महत्वाची जबाबदारी होती ती भाजप नेते आणि नुकतेच भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झालेले रवींद्र चव्हाण यांच्यावरती. आज प्रसारमाध्यमांशी दिलेल्या मुलाखतीमध्ये रवींद्र चव्हाण यांनी त्या सर्व घडामोडींबद्दल भाष्य केले. दोन हजार बावीस मध्ये जे ऑपरेशन शिंदे झालं त्यामध्ये आपला रोख महत्वाचा होता, पण तो नक्की काय होता ते सांगा. या प्रश्नावर उत्तर देताना चव्हाण म्हणाले, त्यावेळी या सर्व विषयांमध्ये विशेष लक्ष घालून काम करणं त्यावेळी पक्षाला वाटलं, देवेंद्र फडणवीसांना वाटलं, त्यावेळी त्यांनी मला जबाबदारी दिली होती. ते सर्व यशस्वी होण्याकरता जे जे प्रयत्न करावे लागले ते ते मी प्रामाणिकपणे केले. परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीतील मृत्यू प्रकरणात संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याच्या आदेशाविरोधात पोलिसांनी या थेट सर्वोच्च न्यायालयात अपील सादर केल्याची माहिती समोर येते. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीतील मृत्यू प्रकरणाशी संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाने दिले होते. मात्र न्यायालयाने दिलेल्या सात दिवसांच्या मुदतीनंतरही अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. उलट पोलिसांनी या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात धाव घेतल्याची माहिती मिळाली. दरम्यान तुम्ही आमचा न्यायालयीन लढा सुरूच ठेवू, कोण पाठीशी घालता याची चौकशी होणं गरजेचं असल्याचं सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे.
दिल्ली उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांना हटविण्यासाठी केंद्र सरकारने संसदेत महाभियोग प्रस्ताव आणण्याची तयारी सुरू केली आहे. यासाठी लोकसभा खासदारांच्या स्वाक्षऱ्या गोळा केल्या जात आहेत. वृत्तसंस्था पीटीआय नुसार अनेक खासदारांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आल्यात. यावरून असे दिसून येते की लोकसभेत हा प्रस्ताव आणता येतो. लोकसभेत महाभियोग प्रस्ताव आणण्यासाठी किमान शंभर खासदारांच्या स्वाक्षऱ्या आवश्यक आहेत. त्याचवेळी राज्यसभेत ही संख्या पन्नास खासदारांची आहे. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी आधीच सांगितले आहे की न्यायमूर्ती वर्मा यांना हटवण्याचा प्रस्ताव एकवीस जुलैपासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात आणला जाईल. चौदा मार्चच्या रात्री लुटियन्स दिल्ली तेथील न्यायमूर्ती वर्मा यांच्या अधिकृत निवासस्थानच्या स्टोर रूममध्ये आग लागली. तेथे पाचशे रुपयांच्या जळालेल्या नोटांच्या गठ्ठ्यांनी भरलेली पोतींच्या पोती सापडली होती. वर्मा सध्या अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत. त्यांची दिल्ली उच्च न्यायालयातून बदली करण्यात आली होती. तथापि त्यांना कोणत्याही प्रकारचे न्यायालयीन काम सोपवण्यास मनाई आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणात आमदार रोहित पवार यांच्या अडचणीत वाढ होणार आहे. त्यांच्या विरोधात अंमलबजावणी संचालनालयाने ईडी पुरवणी आरोपपत्र दाखल करत अनेक आरोप केले. कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेत घोटाळा झाल्याचा ईडीचा आरोप आहे. शिखर बँक घोटाळा प्रकरणातही रोहित पवार यांना पुरवणी आरोपपत्रात ईडीने आरोपी बनवले. तसेच रोहित पवार यांना बारामती अॅग्रो कंपनीच्या माध्यमातून घोटाळा केल्याचा ईडीचा आरोप आहे. दरम्यान रोहित पवार यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर देत आपल्या न्यायदेवतेवर विश्वास असल्याचं म्हटलंय. छत्रपती संभाजी महाराजांनी उभारलेल्या बारा किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांची दर्जा दिलाय. त्यामुळे महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून आनंद व्यक्त होत आहे. मनसे नेते राज ठाकरे यांनीही या निर्णयाचं स्वागत केलं. पण हा आनंद व्यक्त करतानाच राज ठाकरे यांनी राज्य सरकारला काही सूचना केल्या आहेत. आपण जर युनेस्कोचे निकष पाळले नाही तर जागतिक वारसा स्थळांचा दर्जा काढला जाऊ शकतो. त्यामुळे या निकषांचं काटेकोर पालन झालं पाहिजे. फक्त आनंद साजरा करू नका, असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. राज ठाकरे यांनी सोशल मीडियावरील पोस्टमधून या भावना व्यक्त केल्या आहेत.
राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. दहा कोटी रुपयांच्या कर्जाप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री गुलाबराव देवकर दोषी असल्याचं आढळून आलंय. जिल्हा बँकेचे चेअरमन असताना पदाचा गैरवापर करत त्यांचाच श्रीकृष्ण शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ या संस्थेला दहा कोटी रुपयांचे कर्ज दिल्याप्रकरणी चौकशी समितीने दोषी ठरवलंय. गुलाबराव देवकर यांनी नुकताच शरद पवार गटातून अजित पवार गटात प्रवेश केला होता. त्यानंतर चौकशी अहवालात दोषी आढळल्याने देवकर यांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आरक्षणाचा लाभ ज्या धर्मातील प्रवर्गात घेतला आहे त्याच धर्मात असण्याबाबत निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे उल्लंघन करून धर्मांतर करीत आरक्षणाचा लाभ घेत असलेल्यांवर कारवाई करण्यात येईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात सांगितलंय. जबरदस्तीने धर्मांतर करण्याच्या प्रकरणाबाबत सदस्य गोपीचंद पडळकर यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. संजय शिरसाट यांनी विधिमंडळाच्या बाहेर पत्रकारांशी बोलताना व्हिडिओमध्ये दिसत असलेलं घर आपलं असल्याचं मान्य केलंय. शिरसाट म्हणाले की व्हिडिओमध्ये दिसणारं घर माझं आहे, ती माझ्या घरातील बेडरूम आहे. त्या व्हिडिओमधला कुत्राही माझा आहे, पण तिथे जी बॅग दिसतीये त्या बॅगेत कपडे आहेत. पैसे असते तर ठेवायला माझ्या घरात कपाट आहेत. मी अशा प्रकारे बॅगेत पैसे का ठेवू, असा प्रश्न विचारत त्यांनी संजय राऊत यांनी केलेला आरोप फेटाळून लावलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.